Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
पालकमंत्री हसन मुश्रीफ व जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्याकडून इचलकरंजी पूर परिस्थितीची पाहणी. इचलकरंजीतील पूर परिस्थिती पाहण्यासाठी कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार हसन मुश्रीफ व जिल्हाधिकारी अमोल येडगे, खासदार धैर्यशील माने, आमदार प्रकाश आवाडे, माजी आमदार सुरेश हाळवणकर यांनी आज दुपारी बारा वाजता इचलकरंजी पंचगंगा नदी पूर परिस्थिती पाहण्यासाठी दाखल झाले होते. यावेळी त्यांनी इचलकरंजी पंचगंगा नदी पूर परिस्थितीचा आढावा घेतला व त्यांनी पूरबाधित नागरिकांनी घाबरून जाऊ नये, प्रशासन आपल्या पाठीशी असल्याचे सांगत धीर दिला. यावेळी पालकमंत्री मुश्रीफ यांनी प्रशासनाला योग्य त्या सूचना दिल्या व पूरबाधित नागरिकांना कोणतीही कमतरता भासू देऊ नका असे त्यांनी प्रशासकीय अधिकाऱ्यांना सांगितले. यावेळी इचलकरंजी महापालिका आयुक्त ओमप्रकाश दिवटे, अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील, डीवायएसपी समीरसिंह साळवे, शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष रवींद्र माने, युवा नेते राहुल आवाडे आदींसह इचलकरंजी महानगरपालिकेचे अधिकारी, कर्मचारी, पोलीस अधिकारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.